मालती आंघोळ करून बाहेर आली. तिचं आवरून झाल्यावर तिने तिच्या सुनेला हाक मारून सांगितले की मी बाहेर निघाली आहे. आज आमच्या महिला मंडळाची मीटिंग आहे. यायला थोडा उशीर होईल. दुपारी जेवायला मी घरी येणार नाही. रात्रीचं जेवणाचं पण नक्की नाही. तरीही मी तुला फोन करून कळवीन. मालती आपल्या सुनेला म्हणजेच अर्चनाला सांगत होत्या. त्यानंतर त्यांनी पर्स आणि महत्त्वाचे पेपर्स घेतले आणि त्या निघाल्या. अर्चना म्हणाली, ठीक आहे आई, तुम्ही व्यवस्थित जा. मी इकडचं सगळं व्यवस्थित सांभाळते. अर्चना त्यावेळी किचनमध्येच काम करत होती. मालती देसाई या त्यांच्या शहरातल्या मोठ्या महिला मंडळाच्या अध्यक्ष होत्या. सामाजिक इव्हेंटमध्ये जाणे, जोरदार भाषण देणे, सामाजिक कार्य करणे हे त्या करायच्या. तिचे पतीसुद्धा मोठे व्यापारी होते. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी होती. मुलाचे नाव रमेश आणि मुलगी रिया. दोघांनी उच्च शिक्षण घेतलं होतं. पण मुलगा बाहेर नोकरी करण्यापेक्षा त्याच्या वडिलांचा व्यवसाय सांभाळत होता. मालती आणि तिच्या नवऱ्याला सुद्धा हेच पाहिजे होतं. त्यांच्या मते जर घरातच एवढा मोठा व्यवसाय असेल तर उगाच बाहेर नोकरीसाठी का फिरायचे. त्यांनी त्यांच्या मुलीसाठी रियासाठी देखील असंच घर बघितलं होतं, लग्नासाठी जे मोठे व्यावसायिक असतील. पण याउलट रियाला तिच्या कॉलेजमध्ये असणारा महेश आवडला होता. महेश आता एका मोठ्या कंपनीत कामाला होता, तर रिया ही एका कंपनीची मॅनेजर होती. ते दोघेही एका शहरात काम करत होते. त्यांचं आता अगदी व्यवस्थित चालू होतं. पण सुरुवातीला मालती आणि तिच्या नवऱ्याला हे स्थळ आपल्या मुलासाठी पसंत नव्हते, कारण महेशचे वडील तसे बघायला गेले तर साधे क्लर्क होते, तेही एका छोट्या कंपनीत. पण त्यांनी आपल्या मुलीचा हट्ट मान्य केला. आता त्यांची मुलगी रिया तिच्या नवऱ्यासोबत अगदी आनंदाने आहे आणि त्यामुळे मालती देखील खुश आहे. तसेही मालतीचा नवरा त्याच्या व्यवसायात इतका व्यस्त असायचा की त्याला घरातल्या गोष्टीत लक्ष द्यायला अजिबात वेळ मिळत नव्हता. मालतीला अशाच एका समाजसेवेच्या कार्यक्रमात अर्चना आवडली. अर्चनाला वडील नव्हते. तिच्या विधवा आईने कष्ट करून आपल्या दोन मुलींना चांगले शिक्षण दिले होते. मालती तेव्हा तिथे समाजातल्या होतकरू मुलामुलींना बक्षीस वितरण करण्यासाठी गेली होती. तिथे त्यांना उच्च श्रेणी प्राप्त केलेली अर्चना आवडली. तरीही त्यांनी आपल्या मुलाला रमेशला विचारले की त्याला मुलगी पसंत आहे ना? त्याचा होकार आल्यावरच त्यांनी हे स्थळ निश्चित केलं. ज्यावेळी मालती तिच्या मुलाचं स्थळ घेऊन अर्चनाच्या घरी गेली तेव्हा तर गरीब अर्चनाच्या आईला भरून आले होते. त्यानंतर त्या दोघांचं लग्न झालं. वर्तमानपत्रात बातमी आली की मालती देसाईंनी एवढ्या गरीब घरातली मुलगी आपली सून केली आहे. म्हणजे त्यांच्या या वागण्याने त्यांची सगळीकडे स्तुती होत होती. लोक म्हणू लागले की त्यांना वाटलं असतं तर त्यांनी कुठल्या तरी मोठ्या घराण्याची मुलगी सून म्हणून आणली असती. पण मालतीने हा तोट्याचा व्यवहार केलाच कसा?
हा व्यवहार तोट्याचा नव्हताच. जे पाहिजे ते घेऊन सून तिच्या सासूसाठी पळत सुटायची. घरातली सगळी काम आता अर्चना करत होती. त्यामुळे नोकरचाकर यांचा प्रश्नच मिटला. ती कायम उपकाराच्या ओझ्याखाली दबून असायची. ती कधी उलट बोलत नव्हती. सगळ्यांचं जेवण झाल्यावर जे शिल्लक राहील ते खायची. तिला एवढे दागिने जे सगळ्यांसमोर दिले होते ते घरी आल्यावर तिच्याकडून हे सांगून काढून घेतले होते, मी आपण समाजसेवा करणारी माणसं, त्यामुळे साधेपणाने राहायला पाहिजे. अर्चना बिचारी कधी काही बोलत नव्हती, कधी काही विचारत नव्हती. मालती मात्र स्वतः महागडे दागिने घालत असायची, पण हे बघून अर्चना आपल्या भावना मनातच दाबून टाकायची. मग आता तुम्हीच सांगा, कुठे मोठ्या घराण्याची मुलगी सून म्हणून केली असती तर ती अशी राहिली असती का? मालती आपल्या सुनेशी प्रेमाने वागायची, बोलायची. तिला शेजारी बसून आपल्या मुलीचे फोटो दाखवायची आणि म्हणायची, बघ आमची रिया किती सुंदर दिसते आहे ना. अर्चना आपल्या नंदेचे ते छोट्या छोट्या कपड्यातले फोटो जे ती एफ बी आणि इन्स्टाला शेअर करायची ते बघून तिला आश्चर्य वाटायचे. अर्चनाला तर लहानपणीपासून वडील नव्हते, त्यामुळे तिला असं कधी वागता आलंच नाही. फक्त दोन जोड कपड्यांचे तिच्याकडे असायचे, ज्यात तिने तिचे कॉलेज पूर्ण केलं होतं. आज एवढ्या मोठ्या घरात तिचं लग्न झालं होतं, त्यामुळे तिलाही वाटायचं की तिची सासू तिला देखील असेच महागडे कपडे घेऊन देईल. पण तिच्या सासूची सक्त ताकीद होती की घरात अगदी व्यवस्थित पिनअप करून साडी नेसायची. घरात सारखी माणसे येत जात असतात आणि शिवाय त्यांचीही समाजात काही इज्जत आहे. रमेशने देखील आधीच सांगून ठेवलं होतं की या घरात आई जे म्हणेल तेच होणार. पण आज मात्र मालतीला त्यांच्या महिला मंडळाच्या एका कार्यक्रमात महिलांना सन्मान वागणूक देण्यावरच भाषण द्यायचं होतं. मुलगी आणि सून यांच्यात कधी भेदभाव नाही झाला पाहिजे, ती आज समाजाला ठणकावून सांगणार होती. शेवटी त्यांच्याशिवाय या समाजाला कोण दिशा देणार होतं? त्यांनी तर एवढ्या गरीब घरातली मुलगी सून म्हणून आणली होती. त्यांनी आज अर्चनाला सांगितले की एक काम कर, दुपारी महेश आणि त्याच्या वडिलांना जेवण दे आणि मग तू सुद्धा ये त्या कार्यक्रमाला. हो, पण नीट आवरून ये, सगळ्यांना बघू दे की आम्ही आमच्या सुनेला कसे ठेवतो ते. आणि हो, मी माझे काही महागडे दागिने माझ्या खोलीत ठेवले आहेत ते घालून ये. हे ऐकून अर्चनाला तर आपल्या कानावर विश्वासच बसेना. स्वयंपाकघरातली काम जवळजवळ पूर्ण झाली होती. अर्चना तिची सासू घरातून जाताच घराला कुलूप लावून लगेच बाजारात गेली. आज पहिल्यांदाच काहीतरी नवीन घेऊन आली. महेश आणि तिचे सासरे आधीच जेवण करून निघून गेले होते. ते दोघे संध्याकाळी त्या कार्यक्रमात पोहोचणार होते. त्या दिवशी मालतीला समाजसेवेचा अवॉर्ड मिळणार होता. महेश आणि त्याचे बाबा दोघे त्या कार्यक्रमात पोहोचले. समोर मालती भाषण देत होती. सगळेजण अर्चनाची वाट बघत होते. मालती मनातल्या मनात विचार करत होती की तिला एवढा उशीर का झाला होता, एवढं काय तयार होत आहे ती.
आता मालतीचे भाषण ऐन रंगात आले होते. आम्ही त्यांच्यासारखे नाही जे लोक मुलगी आणि सुनेमध्ये भेदभाव करतात, असे बोलत असतानाच तिचे शब्द तिच्या घशातच अडकले. समोरचे दृश्य बघून तिचे डोळे मोठे झाले होते, जणू ते खाली पडतील. कारण नेहमी डोक्यावर पदर असणारी त्यांची सून समोरच हॉलच्या दरवाजातून येत होती. तिने डार्क कलरची जीन्स, त्यावर लाल टॉप घातला होता. तिचे केस मोकळे सोडले होते. अगदी त्यावर होऊन आली होती ती. त्यावर मॅचिंग दागिने. सगळेजण अगदी श्वास रोखून अर्चनाकडेच बघत होते. सगळ्या महिलांनी मालतीचे खूप अभिनंदन केले. तिच्यावर जणू अभिनंदनाचा वर्षाव होत होता. भाषण ऐकून नाही तर सुनेला मुलीसारखी ठेवली आहे म्हणून. त्यानंतर सगळेजण नाश्ता करण्यासाठी जमा झाले तेव्हा अर्चना आपल्या हातात प्लेट घेत म्हणाली की हा रंग आणि ड्रेस तर आमच्या आईचा आवडीचा आहे. त्या आमच्या नंदेलासुद्धा असल्या ड्रेसमध्ये बघून खूप खुश होतात. म्हणून मला वाटले की आज तर त्यांचा खास दिवस आहे, मग सगळं काही त्यांच्या आवडीचंच असायला पाहिजे, बरोबर नाही? आता हे ऐकून मालतीला पुढे काय बोलावे तेच कळत नव्हतं. महेश मात्र अर्चनाचं हे नवीन रूप बघून मनातल्या मनात खुश होता आणि मालती तर सगळ्यांकडून अभिनंदन होत असल्यामुळे चांगलीच खुश होती. कारण तिची सून सगळ्यांसमोर खोटं खोटं का होईना पण सांगत होती की माझी आई माझ्यात आणि माझ्या नंदेत अजिबात भेदभाव करत नाहीत. मग मालती हळूच अर्चनाजवळ जाऊन म्हणाली की मला माफ कर सुनबाई, आज खऱ्या अर्थाने तू मला समजावलं आहेस की मुलगी आणि सुनेत समानता कशी आणायची ते. खरंच मला आज माझ्या सुनेवर गर्व आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मॉरल स्टोरीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.